नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आज आपण अशा कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहोत जे की सेमी कंडक्टरमध्ये ह्या कंपन्या काम करतात आणि चांगल्या पद्धतीचं काम या कंपन्यांचं आणि एक येत्या भविष्यामध्ये या कंपन्यांना आणखीन स्कोप वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे भयानक तेजी येण्याची शक्यता आहे आणि येऊ शकते. बघा, एक सेमी कंडक्टरमध्ये काम करतात. आपण बघू शकतो, आपण आपल्या छोट्या छोट्या इलेक्ट्रॉनिक्स, प्रत्येक इलेक्ट्रॉनिक्समध्ये हे सेमी कंडक्टर यूज केल्या जातात. ह्या चिप आपण बघू शकतो आपल्याच घरामध्ये टिमो रिमोट, टी व्ही, फ्रीज, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक जेवढेही वस्तू आहेत आपल्याकडे, टॉर्च, त्याच्यानंतर वॉच, प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या चिपचा यूज केला जातो. बरोबर आहे. म्युझिक मशिनरी, कुठल्याही मशिनरी असतील, कुठलेही इलेक्ट्रॉनिक असतील, तर बऱ्यापैकी तुम्ही लक्षात घेतला असेल या चिपचा यूज केला जातो आणि या याचा वापर केला जातो. तर म्हणजे खूप असा स्कोप या बिझनेसला. आणि पूर्वी काय होत होतं, बाहेर देशामध्ये जसं की अमेरिकेमध्ये किंवा चायनामध्ये हे प्रोडक्ट तयार होत होते, पण त्या त्यावेळेस आपणाला आपल्या इंडियामध्ये कमी प्रमाणात होत होते. पण आता अशी झाली की आपल्याही इथं आपली पॉप्युलेशन जास्त वाढल्यामुळं आपल्याही देशात आता ह्या कंपन्या नवीन नवीन कुठेतरी आता व्हायला सुरुवात झाली आणि ह्या कंपन्या नवीन कुठेतरी आता हे असे बिझनेस स्टार्ट करायला लागलेत आणि ह्या अशा स्टार्ट बिझनेस करायला लागलेत. या वेळेत आपणाला इथे इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे, अशा नवीन नवीन कंपन्याकडे आपणाला लक्ष देणं गरजेचं आहे आणि भयानक स्कोप असणार आहे अशा बिझनेसला येत्या भविष्यामध्ये खूपच असा स्कोप असणार आहे. तर आता आपल्या इथं पहिले पूर्वी काय होतं, चायनाकडून आपणाला असे माल येत होते, इलेक्ट्रॉनिक्सचे आयटम पूर्ण चायनाकडून येत होते. पण आता आपल्या इंडियामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीच्या कंपन्या उभारण्यात आलेल्या आहेत, चांगल्या चांगल्या कंपन्या आता आपल्या इथेही सुरू झालेल्या आहेत. तर आपण आपल्या इंडियामध्ये अशा छोट्या छोट्या कंपन्यांमधून एक काहीतरी दिवसाच्या नंतर आपणाला चांगली वेल्थ क्रिएट होणार, अशा कंपन्या आपण आजच सिलेक्ट करून आपण अशा कंपन्यांमध्ये काहीतरी आगळा वेगळा काहीतरी बिझनेस आपल्या लक्षात घेऊन, आपल्या डोक्यात घेऊन आपण त्या बिझनेसमध्ये आपली कॅपिटल आपण इन्व्हेस्टमेंट करायची, जे की करून आपली कॅपिटल फार कमी दिवसात आणि खूपच ग्रोथ झाली पाहिजेत. अशा हिशोबानं आपण आपण अशा स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. तर आपण या सेमीकंडक्टर या कंपन्यांबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ऑलरेडी मी तुम्हाला दोन तीन कंपन्यांबद्दल केलेले डिस्कस, पण आणखीन आज एक नवीन कंपनी तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर त्या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर चला ती बघूयात आपण कुठली कंपनी आहे. बघा, कंपनीचं नाव असे Syrma S G S technology limited. या कंपनीबद्दल ब विचार करूयात आपण. स्टॉकची जर सध्याची जर प्राईस बघितली तर फक्त पाचशे दोन रुपये सध्याचा स्टॉकचा प्राईज आहे आणि ओव्हरऑल एका महिन्यात जर रिटर्न जर बघितलं तर वीस ते एकोणीस पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी आता तरी मायनस दिसते आणि एक सहा महिन्यामध्ये एक जवळपास अकरा ते बारा पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी रेंजमध्ये दिसते. आणि मागील सव्वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस, एक एक वर्ष पूर्ण झालेले समजा, आणि एका वर्षामध्ये कंपनी एकसष्ट पर्सेंटपर्यंत चांगल्या पद्धतीचा रिटर्न दाखवलेला दिसतो आपल्याला. बघू शकतो सुरुवातीला कंपनी मायनसमध्ये गेली होती जवळपास दहा ते पंधरा पर्सेंटपर्यंत आणि तिथून कमी दिवसामध्ये या कंपनीनं बघू शकतो आपण एकाच वर्षामध्ये या कंपनीनं कशी जंप कशा कशा पद्धतीने जंप घेतली होती बघू शकतो. एकाच वर्षामध्ये, एक वर्ष जर कंप्लीट दोन हजार तेवीसमध्येच बघा दीडशे पर्सेंटपर्यंत या कंपनीनं चांगला रिटर्न दिला आहे आणि आपणाला ही सध्या कंपनी आता थोडीशी डिस्काउंटलाही सुद्धा मिळताना दिसते. पण खूप चांगली कंपनी आणि एकदम बिझनेस या कंपनीचा तुम्हाला दाखवलेला आहे ऑलरेडी. आणि नवीन कंपनी इथं आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो एका रेंजमध्ये हे स्टॉक आणि आपण ही इथे इन्व्हेस्टमेंट करण्याची योग्य वेळ आहे. थोडी कॅपिटलनं इथून चालायचं, पण त्या अगोदर आपल्याला या कंपनीचा आता फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. मार्केट कॅप जर विचार केला तर आठ हजार करोड या कंपनीचा मार्केट कॅप दिसते आपल्याला. आणि स्टॉकचा पी जर दिसला तर सत्याहत्तरचा स्टॉकचा पी म्हणजे स्टॉकचा पी म्हणजे पूर्ण इंडस्ट्रीचाच पी थोडासा महाग आहे, कारण की सेक्टर हे नवीन आहे त्यामुळे थोडंसं महाग असू शकते. डिव्हिडंडसुद्धा ते ही company zero point thirty percent म्हणजे तीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. आणि आर ओ सी बघितलं तर चौदा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर अकरा पर्सेंट. आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं आपण तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा दहाचा दिसतो. सेल बघूयात. मार्च दोन हजार वीसमध्ये कंपनीनं कशा पद्धतीचा सेल केला होता तर एक आठशे बासष्ट करोडचा दिला होता. त्यानंतर आठशे चौऱ्याऐंशी करोड, त्यानंतर एक हजार वीस करोड, त्यानंतर दोन हजार अठ्ठेचाळीस करोड, त्यानंतर सव्वीसशे नव्याण्णव करोड म्हणजे सत्तावीसशे करोड. म्हणजे कंपनी खूपच सेल करताना आपल्याला दिसते तेजीमध्ये. ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं तर एकशे पस्तीस, एकशे दोन, सत्त्याण्णव, एकशे ब्याण्णव आणि एकशे ब्याऐंशी. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर इथं बघू शकतो आपण ब्याण्णव करोड, त्यानंतर एकोणसत्तर करोड, त्यानंतर सत्तावन्न करोड, त्यानंतर एकशे तेवीस करोड आणि एकशे बावीस करोड. म्हणजे नेट प्रॉफिट आणि सेल कंपनी चांगल्या पद्धतीनं करताना आपल्यासमोर दिसून येते. आणि या कंपनीवर जर कर्ज जर बघितलं आपण तर चारशे सहासष्ट करोड या कंपनीवर कर्जसुद्धा आहे. इथल्या प्रमाणात कर्ज या कंपनी. आणि रिझर्व जर बघितलं तर तर तेराशे ब्याण्णव करोड म्हणजे रिझर्वच्या तुलनेत कर्ज कमी आहे. कर्ज आहे पण रिझर्व खूप यांच्याकडे अवेलेबल आहे. तेराशे ब्याण्णव करोड म्हणजे जवळपास चौदाशे करोडच्या आसपास या कंपनीकडे कर्जही सुद्धा आहे. तर त्या अगोदर आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे आहेत, शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकूयात. प्रमोटरकडे जर बघितलं तर छेचाळीस पर्सेंट प्रमोटरकडे, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये अकरा पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आठ पर्सेंट आणि पब्लिककडे जर बघितलं तर तेहतीस पर्सेंट. म्हणजे कंपनीमध्ये प्रमोटरही आहेत, फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. म्हणजे याचा अर्थ कंपनीवर आपण विश्वास ठेवू शकतो, कंपनीसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो, कारण की इन्व्हेस्टर लोकांची या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. तर आपण या स्टॉकबद्दल विचार करू शकतो. बिझनेस तुम्हाला सांगितलेला ऑलरेडी मी की सेमी कंडक्टरमध्ये मित्रांनो कंपनी काम करते आणि येत्या भविष्यामध्ये दहा पाच वर्षामध्ये खूपच स्कोप असणार या कंपन्यांना, कारण की ह्या आपल्या इंडियामध्ये कुठेतरी आता ग्रोथ करताना दिसतात आणि आता आपल्याला नवीनच अशा कंपन्या पकडणं गरजेचं आहे, जेणेकरून येत्या दहा पाच वर्षानंतर आपणाला चांगला त्याच्यातून आपल्याला चांगला परतावा मिळेल, चांगला परतावा मिळेल आणि चांगली वेल्थ आपली क्रिएट होऊ शकते. पण त्यासाठी आपल्याला आत्ता करणं गरजेचं आहे की इथून ह्या कंपन्या खूप तेजीनं भागणार आहेत आणि खूपच फास्ट यांचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळणार आहेत आणि चांगले पर्सेंटेज आपल्याला मिळणार आहेत. पण त्यासाठी आपल्याला नंतर आपल्याला जास्त कॅपिटल टाकायच्या ऐवजी आपल्याला आज जर आपण कमी कॅपिटल टाकून जर अशा स्टॉकसोबत जर चाललं तर ते आपल्यासाठी बेहतर राहू शकते. तर विचार करू शकता मित्रांनो, या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्ही आपला निर्णय घेऊ शकता. तर यासाठी असेच आणखीन तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न केला होता, एक केनस टेक्नॉलॉजी आणि एक ॲव्हलॉन टेक्नॉलॉजी. तर त्या बद्दल एक आपण स्टॉक डबल बघूयात. नेक्स्ट कंपनी बघूयात, ॲव्हलॉन टेक्नॉलॉजी लिमिटेड. या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी दोन तीन वेळेस डिस्कस डिस्कस केलेले आहेत, म्हणजे याचं फंडामेंटल पण सुद्धा बघितलेलं आहे, तरी पण आज आपण बघूयात परत. एका दिवसामध्ये कंपनीनं जवळपास अडीच पर्सेंटपर्यंत मिळवून दिलेले आहेत आणि एका महिन्यामध्ये कंपनी तर बा बारा ते तेरा पर्सेंटपर्यंत एकदम मायनसमध्ये दिसते. सहा महिन्यामध्ये एकदम फ्लॅट दिसतो आणि मॅक्सचा जर विचार करूया तर बावीस पर्सेंट कंपनी मॅक्समध्ये एप्रिल एकवीस एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये कंपनी मार्केटला लिस्ट झालेली. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे सात ते आठ महिने कंप्लीट झालेत आणि एक बावीस पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न या कंपनीला मिळवून दिलेला दिसतो. तर आपण बघूयात, तर एक अशी तेज तेजी का या कंपनीमध्ये आली होती की एक काय काही काही कमी दिवसामध्येच या कंपनीमध्ये दोन ते तीन महिन्यामध्ये पंच्याहत्तर पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसत होता आणि आता ही कंपनी आपल्याला तीस पर्सेंटपर्यंत डिस्काउंटलाही सुद्धा मिळते. तर एक रेंज आहे मित्रांनो, एक बॉटमही आहे. स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण अशा अशा वेळेस इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. तर इन्व्हेस्टमेंट करायची तर त्या अगोदर आता आपल्याला बघायचं की ह्या कंपनीचं काम काय. तर काम सेमी कंडक्टरमध्येच आहे, जी अगोदर तुम्हाला कंपनी सांगितली तेच, आणि या कंपनीचं एकच काम आहे. आणि याच्यात एक आणखीन केनस टेक्नॉलॉजी एक इंडिया लिमिटेड, डेक्झॉन टेक्नॉलॉजी एक इंडिया लिमिटेड, या कंपन्या या दोन्ही पण कंपन्या आहेत. त्यांच्याहीपेक्षा ही एक कंपनी थोडीशी छोटी. ह्या दोन तीन चार कंपन्यामधून एक कुठलीही आपण एक डिसाईड करू शकतो किंवा दोनमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो किंवा वाटलं तर आपण चारहीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर आपणाला या कंपनीचं एक वेळेस आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे, त्यानंतर आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणे योग्य की अयोग्य आपण निर्णय नंतर घेऊ शकतो. बघू शकतो मार्केट कॅप जर बघितलं तर बत्तीसशे करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते आपल्याला. करंट प्राईस जर बघितलं तर चारशे अठ्ठ्याऐंशी करंट प्राईस, स्टॉकचा पी जर बघितला तर त्र्याहत्तरचा दिसतो. मित्रांनो स्टॉकचा पी म्हणजे हे सेक्टर नवीन आहे आणि सेक्टर नवीनच असल्यामुळे या स्टॉकचा पी जरा थोडासा हाय आहेच. तर आपला इंडस्ट्रीचाच पी थोडासा या हाय आहे, त्यामुळं स्टॉकचा पी जरासं थोडासा इग्नोर करा. आर ओ ई बघितलं तर सव् सोळा पर्सेंटपर्यंत आणि आर ओ ई बघितलं तर तीही सोळा पर्सेंटपर्यंत आपल्याला दिसून येते. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दोनचा दिसतो. या कंपनी नवीन कंपनी आहे तर दोन हजार वीसपासून आपल्यासमोर डाटा दिसतो. सेलचा विचार जर केला तर एक सहाशे बेचाळीस करोड सेल होता, त्याच्यानंतर सहाशे नव्वद, त्यानंतर आठशे एक्केचाळीस, त्याच्यानंतर नऊशे पंचेचाळीस आणि नऊशे बावीसपर्यंत आपल्याला सेल या कंपनीचा दिसून येतं. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर बारा करोड, तेवीस करोड, सदुसष्ट करोड, बावन्न आणि चौवेचाळीस करोडपर्यंत आपल्याला नेट प्रॉफिटसुद्धा या कंपनीचं दिसून येते. आणि बॅलन्स शीटचा जर विचार करूयात या कंपनीचा तर इथं बघू शकतो आपण बॉरोईंग कर्ज किती आहे कंपनीवर, तर एकशे छत्तीस करोड या कंपनीवर कर्ज आहे. आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर पाचशे वीस करोड रिझर्व आहे, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत मध्ये कंपनीवर कर्ज कमी आहे. आणि रिझर्वच्या तुलनेत कंपनीवर कर्ज, कुठल्याही कंपनीवर कर्ज कमी असणं हेच गरजेचं आहे. रिझर्वच्या तुलनेत जर विचार केला, रिझर्व कमी आणि कंपनीवर कर्ज जास्त, म्हणजे खिशात पैसा कमी आणि कर्ज देणं जास्त आहे, तर ते जरासं वेगळं ठरू शकते. खिशात पैसे जास्त असले आपल्या आणि कर्ज आपल्याला देणं जर कमी असेल तर ते एक साहजिक आहे. तसं तसंच पद्धतीचं एक रिझर्व त्यांच्याकडे पाचशे वीस करोड रिझर्व आहे आणि त्यांच्याकडे त्यांना देणं फक्त एकशे छत्तीस करोड आहे, म्हणजे तुलनेत जर विचार केला तर थोडंसं कमी म्हटलं तरीही चालते. इन्व्हेस्टर लोकांचा विचार करूयात, शेअर होल्डिंग पॅटर्नवर आपण नजर टाकूयात. पन्नास टक्के प्रमोटरकडे होल्डिंग आहे, साडेपाच टक्के जवळपास फॉरेन इन्व्हेस्टरकडे आणि सतरा पर्सेंट हे डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे इन्व्हेस्टमेंट आहे आणि सोळा सव्वीस पर्सेंट फक्त ही पब्लिककडे. म्हणजे इन्व्हेस्टरसुद्धा आहेत त्या कंपनीमध्ये, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि प्रमोटरसुद्धा पन्नास टक्केपेक्षा त्यांचीही होल्डिंग चांगल्या पद्धतीची आपल्याला दिसून येते. आणि पब्लिककडे जर विचार केला तर फक्त सव्वीस पर्सेंट आहे, म्हणजे चांगली कंपनी आहे. छोटी कंपनी तीन हजार मार्केट कॅप करोड या कंपनीचं आहे आणि इथली कंपनी छोटी असताना या लोकांनी चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. तर नक्कीच हा बिझनेस चालण्यासारखा आहे आणि भविष्यात नक्कीच हा बिझनेस चालणार याची गॅरंटी आहे, म्हणजे खूपच चालणार आहे. कारण की हे जे प्रोडक्ट होते हे बाहेर देशातून आपल्या देशामध्ये आयात केल्या जात होते, आपल्या देशामध्ये येत होते, तर ते आता आपल्या इंडियामध्ये तयार होतात, इंडियामध्येच ह्या कंपन्या ग्रोथ होणार. ह्या इथून पुढं भयानक अशा या कंपन्याला स्कोप येण्याची शक्यता आहे. तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. चांगल्या चांगल्या कंपन्या कुठल्याही अशा सुरुवातीला पकडता आल्या पाहिजेत. आपण सु सुरुवातीला आपली इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे, कारण इथं थोडी जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली आणि हा स्टॉक जर चांगला क्रॅश जर झाला वीस पंचवीस पन्नास पर्सेंटपर्यंतही, तर आपली छोटी कॅपिटल आपली असेल आणि आणखीन जर रिझल्ट चांगला येत असेल आणि आणखीन आपल्याला जर बिझनेस चांगला वाटत असेल तर आणखीन आपली कॅपिटल आपण ॲड करून अशा स्टॉकसोबत लॉंग टर्मसाठी चालू शकतो. पण हे गरजेचं आहे आपल्याला इथं करणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी कळणं गरजेचं आहे आपल्याला. तर बिझनेस समजल्याच्या नंतर आपण इन्व्हेस्टमेंट करतो आणि आपण कंपनीचं मॅनेजमेंट नेहमी पाहत राहतो, कंपनीचे नंबर वगैरे कशा पद्धतीनं हे आपण नंतर बघितल्याच्या नंतर आपण ऑटोमॅटिक आपल्याला कुठल्याच गोष्टी सांगायची गरज नाही. ज्या दिवशी तुम्हाला हे जसं जसं परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने स्टॉक करत जातील तेव्हा तुम्ही आपण स्वतःहून अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट हळूहळू आपण वाढवत चालू आणि आपली एक वेल्थ क्रिएट करू शकतो आपण काही दिवसाच्या नंतर. एक दहा ते पाच ते दहा पाच वर्षाचा असा आपल्या नजरेसमोर जर असलं तर शंभर टक्के अशा स्टॉकमधून वेल्थ क्रिएट होणार, ही कुठंच म्हणजे यातला हेच नाही, म्हणजे शंभर टक्के होणार म्हणजे होणार. फक्त आपल्याला ह्या इन्व्हेस्टमेंट थोडी कॅपिटलनं आपल्याला इथं सुरुवात करणं गरजेचं आहे, एवढीच गोष्ट आहे. कारण ही बिझनेस आता हे असे बिझनेस कधीच कमी पडणार नाहीत आणि भविष्यात हे बिझनेस कधीच कमी होणार नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुम्हाला व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.